नमस्कार मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातवा हप्ता वितरित करण्यासाठी जवळजवळ एक हजार नऊशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी वितरित करण्यासाठी शासनाने जी आर काढलेला असून या जी आरच्या संदर्भात सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की आतापर्यंत या योजनेच्या अंतर्गत सहा हप्ते आपल्याला जमा झालेला असून सातवा हप्ता देण्यासाठी दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला हा जी आर निघालेला आहे. तर सविस्तर माहिती पाहण्यासाठी चॅनेलवर कंटिन्यू राहा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी मित्रांसोबत हा जो जी आर आहे ही व्हिडिओ आहे शेअर करा. तर प्रस्तावना बघा काय आहे, दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी सहा हजार रुपये अनुदानामध्ये राज्य शासनाने सुद्धा सहा हजारची भर घातलेली असून आता बारा हजार रुपये टोटल शेतकऱ्यांना दिले जातात. तर यासाठी बघा आता लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी अशी एकूण दोन स्वतंत्र बचत खाते उघडण्यात आलेले असून या योजनेअंतर्गत हा निधी मंजूर करण्यात आलेला असून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा, पाचवा तसेच सहावा हप्ता देण्यात आलेला आहे असं संपूर्ण ह्या प्रस्तावनेत सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर बघा इथं काय म्हटले, नमो महासन्मान निधी योजनेअंतर्गत P F M S registration, pending beneficiary, Aadhaar deseed beneficiary याकरता एकूण एक हजार नऊशे बत्तीस कोटी इतका निधी उपलब्ध करण्यात आलेला असून त्यानुसार हा निधी सातवा हप्त्यासाठी वितरित करण्यात येणार असून लवकरात लवकर हा निधी आपल्या अकाउंटमध्ये म्हणजे असं म्हणता येईल की आपल्याला येणाऱ्या आठवड्यात ते पंधरा दिवसात हा निधी जो आहे तो वितरित होणार आहे. आता यामध्ये सविस्तर पुढे माहिती काय देण्यात आलेली आहे ती पाहूया आपण. सर्वात प्रथम यामध्ये असं म्हणले की नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या सातव्या हप्त्याचा माहे एप्रिल, सातवा हप्ता कुठला आहे तर एप्रिल ते जुलै दोन हजार पंचवीस पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एक हजार नऊशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी वितरित करण्यात येणार आहे अशी संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर बघा हा प्रस्तुत खर्च पुढील लेखाशीर्षातील अशी संपूर्ण म्हणजे शासनाची ही माहिती ह्या जी आरमध्ये देण्यात आलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत प्रत्येक हप्त्यावेळी पात्र लाभार्थ्यांना निधी वितरित केल्यानंतर योजनेच्या बँक खात्यात शिल्लक राहिलेली ही सर्व शासकीय माहिती आहे. तर ह्यातला महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो आज जी आर काढण्यात आलेला असून हा जो जी आर आहे हा जी आर तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला काढण्यात आलेला असून सर्वात महत्त्वाची नोंद म्हणजे एक हजार नऊशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी यामध्ये मंजूर करण्यात आलेला आहे. आशा करूया की हा जो निधी आहे तो लवकरात लवकर पात्र शेतकऱ्यांना येणाऱ्या आठवड्यात ते पंधरा दिवसात वितरित होईल. त्यावेळी सुद्धा आम्ही व्हिडिओ बनवू. अशाच नवीन नवीन माहिती करता चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.